भागातलं ग्रामदैवत निळकंठेश्वराच्या चरणी साष्टांग नमस्कार करतो. रयतेचे राजे, तुम्हा सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पण करतो. आजच्या या माझ्या सभेला मला खास आशीर्वाद द्यायला आलेले माझे गुरु, आम्हा सगळ्या कार्यकर्त्याचे प्रेरणास्थान आणि या देशामधले एक अजात शत्रू असं नेतृत्व आदरणीय माननीय नितीनजी गडकरी साहेब, या राज्याचे माजी मंत्री, माझे ज्येष्ठ बंधू मार्गदर्शक आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख जिल्हा प्रमुख आदरणीय शिवाजीरावजी माने साहेब, राष्ट्रवादीचे सुरेशदाजी बिराजदार, बबनरावजी भोसले, संताजीराव चालुक्य, ॲडव्होकेट वागदरे साहेब, कल्पनाताई ढविले, कल्पनाताई डांगे, सुलक्षणाताई साळसुरे, तुराबाई देशमुख, लहू कांबळे, महेश चव्हाण, दीपक चाबुकस्वार, आमचे दत्तूअण्णा कोळपे, सुनीलजी माने, सुधीर पोद्दार, संगमेश्वरजी ठेसे, संतोषाप्पा मुक्ता, प्रकाशजी पाटील, समाधानजी वाघमारे, बसवराजी धाराशिवे, सुभाषराव जाधव, हनुमंतप्पा राचट्टे, ज्ञानेश्वरजी वाकडे, गोविंदराव भोसले, सुनील उडगे, पिराजीमामा मंजुळे, किरणप्पा उडगे, अक्रम खान पठाण, भीमाशंकर राचट्टे, सोनालीताई गुळबिले, काकासाहेब मोरे, भाग्यश्रीताई यादव, शेखरतात्या सोनवणे, कविताताई डोंगरे, अमरजी बिरादार, कल्पनाताई गायकवाड, प्रकाशजी पाटील, ज्योतिताई कलसेट्टी, सुशीलदादा बाजपेयी, प्रदीपजी मोरे, नानासाहेब मोरे, व्यंकटनाना मोरे, बंडू कोदरे, अरविंदराव कुलकर्णी, प्रवीणजी कोपरकर, गुंडाप्पा बिराजदार, युवराज बिराजदार, जयपाल भोसले, जिलानी बागवान, चंद्रकांत बिराजदार, मंचावरील सर्व मान्यवर, माझी आई वडील पत्नी मुलं सगळीच आलेली आहेत. चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर कृपया 20 तारखेला राग काढू नका. सुधीर पोद्दार सर, सगळ्यांना विनंती आहे, नाही तर माझं नाव घेताना बघू याला 20 तारखेला म्हणसाल. या निमित्तानं आज साहेबांना प्रचंड सभा आहेत, पण इतक्या गर्दीमध्ये, इतक्या घाई गर्दीमध्ये सुद्धा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यायला माननीय नितीनजी आलेले आहेत. मी नितीनजींचा या नगरीमध्ये मनातून हार्दिक स्वागत करतो. आपण सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करूया. आणि मी एवढ्या जनसमुदाय आलाय, सगळ्याला साष्टांग नमस्कार करतो. एक सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी इतका मोठा नेता आणि इतका मोठा जनसमुदाय आहे, हीच माझ्या विजयाची नांदी आहे असं मी या निमित्तानं मानतो.
या निमित्तानं आजवर तुम्ही पाहिलं असेल, नितीनजींचं नाव संपूर्ण देशामध्ये नाही तर जगामध्ये आहे. या देशाला कानाकोपऱ्याला जोडण्याचं काम नॅशनल हायवेच्या माध्यमातून कच्छपासून अरुणाचलपर्यंत, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, लेह लडाखला सुद्धा एक जोडण्याचं काम माननीय नितीनजींनी केलं. माननीय नितीनजी सर, आमच्याही काही मागण्या आहेत. आता आपण आला तर आपण देणार आहात, आपण तथास्तु म्हणलं तरी आमचं भागतंय, म्हणून आम्ही आपल्याकडे मागणी करणार आहे नितीनजी, आमच्या औसा शहराला या निमित्तानं बायपासची गरज आहे. आपण तत्वतः मान्यता दिली आहे, पण प्रत्यक्ष कामाला आणखी सुरुवात झाली नाही. त्याचे आदेश आपण द्यावेत आणि माझं औसा एका रिंग रोडमध्ये डेव्हलप व्हावं अशी माझी इच्छा आहे. तुमच्याकडे मागणी आहे, ती तुम्ही मान्य कराल अशी माझी अन्य अपेक्षा आहे. याचबरोबर नितीनजी, सगळ्यात महत्वाचा विषय आहे, तुमचं काय डिपार्टमेंटच नाही, डिपार्टमेंटच्या बाहेर पण चालतंय. आम्हाला रेल्वे पाहिजे. लातूर गुलबर्गा रेल्वे औसा मार्गे जावी ही विनंती तुम्हाला मी करणार आहे. आणि या कामासाठी माननीय बसवराजजी पाटील साहेब त्यावेळेस आमदार असताना त्यांच्याकडे त्यावेळेसचे मंत्री मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी येलो बुकमध्ये नाव लिहून ठेवलेलं आहे, त्याला मान्यता देण्याची गरज आहे. म्हणून लातूरहून निघणारी रेल्वे औशावरून गुलबर्ग्याला जावी ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. यासाठी आपलं वजन आपण वापरावं हे तुम्हाला मी सांगणार आहे. याचबरोबर नॅशनल हायवे 65 नंबर ते मुळज कासार शिरशी तुरोरी फाटा हा रोड निलंगा आटी आरीमोड ते धरणी 361ला जोडणार आहे. या रोडला आपण नॅशनल हायवे करावं ही मागणी मी आपल्याकडे करतोय. याचबरोबर लामजना निलंगा आता एवढाच पॅच राहिलाय, बाकी सगळे तुम्ही नॅशनल हायवे केलेत, एकच पॅच राहिलाय, ते पण 16 किलोमीटरचा पॅच आहे लामजना ते निलंगा. याही पॅचला आपण नॅशनल हायवे म्हणून मंजुरी द्यावी ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे. त्याचबरोबर आपण सर सुरत चेन्नई करमाळ्याहून जातो, आपण तो एक फ्लेक्सी प्रोग्राम आपला आहे. सुरत चेन्नईला त्या जंक्शन पासून बार्शी, धाराशिव, शिवली, औसा, लामजना, निलंगा या 752 केला आपण सुरत चेन्नई जोडावं म्हणून आम्हाला डायरेक्ट या ठिकाणी सुरतला जायला सोपं होईल ही मागणी आपल्याला मी या निमित्तानं करणार आहे. त्याचबरोबर हे जे हैदराबादला जे कनेक्ट होतो हा रस्ता, त्यामुळं 65चा लोड कमी होईल. हा जो रस्ता आहे सर नितीनजी, हा रस्ता 65 नंबर आहे नॅशनल हायवे, त्याचा लोड कमी करायचा असेल तर तुम्हाला हा रस्ता दिला तुम्ही आम्हाला तर ऑटोमॅटिक याचा लोड कमी होईल आणि ट्रॅफिक डायव्हर्ट होईल आणि आमच्या शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येतील. कारण तुम्ही लाखो नाही, करोडो नाही, कितीतरी कोटी शेतकऱ्याचं कल्याण केलंय. नॅशनल हायवेच्या माध्यमातून लँड एक्विजिशन झालं की आमचे लोक मालामाल होते. सायकल नसलेला शेतकरी सुद्धा स्कॉर्पिओ नाही इंडिवर घेऊन फिरायला लागलाय, हे तुमच्या आशीर्वादानं. ते आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला करावं ही विनंती तुम्हाला मी या निमित्तानं नितीनजी करणार आहे. त्याचबरोबर काही गोष्टी थोड्या चुकीच्या झाल्यात. आमच्या आशिवला उड्डाण पुलाची आवश्यकता आहे.
आशिव एवढं मोठं गाव आहे पण उड्डाणपूल झाला नाही, त्यामुळे लोकांना फिरून असं 1, 2, 4 किलोमीटर जावं लागतंय. त्यामुळे आशिवला उड्डाणपुलाची गरज आहे. जो टोल नाका आहे तुळजापूर औसा रोडवर, त्या टोल नाक्याच्या या बाजूला इतकं पाणी साचतंय, इतकं पाणी साचतंय की शेतकरी आमचा परेशान आहे. ते पाणी जायला वाटच नाही सापडत नाही. याही पूर्वी तुम्हाला मी एकदा व्हिडिओ काढून दाखवलं होतं त्या शेतकऱ्यांना घेऊन. त्यामुळं ते पाण्याचा निपटारा करण्यासाठी काय करता येईल, आपण नॅशनल हायवेला आदेश द्यावे आणि शेतकऱ्याची आमच्या मुक्तता या निमित्तानं करावी, ही मागणी मी आपल्याला या निमित्तानं करणार आहे. नितीनजी, मी तुमचा कार्यकर्ता आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं काम करता त्या पद्धतीनं मी नितीनजी होऊ शकत नाही, पण नितीनजी तुमच्या पायाची कणाची जर बरोबरी करू शकलो तर मी धन्य समजेल. आपण ज्या पद्धतीनं काम करता, आपण ज्या पद्धतीनं काम करता, जात धर्म पंथ गट तट पक्षभेद नाही करता, मी तुमचा चेला म्हणून मी अभिमानानं सांगतो, एवढे लोक साक्षीदार आहेत, तुमच्याच पद्धतीने मी काम करतो. मी कधी जात बघितली नाही, धर्म नाही, पक्ष नाही, गट नाही, तट नाही, सगळ्यांना घेऊन चालतो. एवढंच काय, माननीय बसवराजजी पाटील आम्ही लढलो समोरासमोर, पण आज बसवराजजी मला आशीर्वाद द्यायला माझ्या खांद्याला खांदा लावून आहेत. ही आमची मिळकत आहे. म्हणून तुम्हाला या निमित्तानं सांगतो की मी कधीही काही केलं नाही, पण या निमित्तानं प्रामाणिकपणे काम करत असताना या औसा विधानसभेला खऱ्या अर्थानं जर कोणी विकासाची ओळख करून दिली असेल, म्हणजे पाया रचला असेल, माननीय बसवराजींनी रचला, मी त्याचा कळस करतोय. मी असं म्हणत वागा होणार नाही, बसवराजी रचल्या पाया, अभिमन्यू करतसे कळस. त्यामुळे आम्ही या निमित्तानं विकासाचा एक मोठा मोठा एक आम्ही आयाम उभा करतोय, हेही तुम्हाला या निमित्तानं सांगतोय. नितीनजी, आपण देशामध्ये जाळं रचलं नॅशनल हायवेचं. मी माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याला शेतरस्ता दिला आणि शेतरस्त्याच्या माध्यमातून एक मोठी क्रांती झाली, चळवळ झाली. आज माझ्या मतदारसंघामध्ये 1400 किलोमीटरचे रस्ते आम्ही केले, त्यातले 400 किलोमीटरचे रस्ते हे शिवरस्ते आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या आशीर्वादानं ही सगळी शिवरस्ते मी डांबरीकरण करून देणार आहे, असं अभिवचन मी शेतकऱ्याला देतो आणि या निमित्तानं शेतकरी माझा समृद्ध होईल हेही या निमित्तानं सांगतो. मी जे योजना घेतली, शेतरस्ता असेल, मनरेगातून ग्रामसमृद्धी असेल, या दोन्ही योजना आज राज्यावर पद्धतशीर प्रकल्प आहेत. राज्याला वेगवेगळ्या नावानं ते आज काम करतायत. अनेक गोष्टी या निमित्तानं शेतकऱ्याच्या विषयासाठी मी केल्या. सिंचन विहिरीचे अधिकार सीओला होते, आम्ही ते खाली आणून बीडीओला दिले. त्यामुळं आज सिंचन विहीर इझिली आम्हाला उपलब्ध होते. पहिले 3 लाख अनुदान होतं, माझ्या मागणीवर सीएम डीसीएम साहेबांनी त्याला 5 लाख रुपये केलं. हेही मला या निमित्तानं तुम्हाला सांगावं वाटेल. खरं म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले विकास जी योजना आहे, त्या योजनेला 1.5 लाखाचं कवच होतं. मी विधानसभेत मागणी केली आणि माझ्या मागणीची दखल देवेंद्रजींनी घेतली आणि आमच्या साहेबांनी घेतली, CM साहेबांनी घेतली, अजितदादांनी घेतली आणि त्याला 5 लाख रुपयाचं कवच या देण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. खरं म्हणजे मतदारसंघामध्ये आम्हाला आश्चर्य वाटेल, या मतदारसंघामध्ये 2.5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही 20-20 मॅच खेळली. नितीनजी, प्रत्येक बॉलर मी 4-6 मारलाय. अगदी शेवटच्या दिवशी सुद्धा, म्हणजे आचारसंहिता लागली त्या दिवशी 10 कोटी रुपये मी या ठिकाणी आणले आणि एक विकास कसा असतो हे दाखवून दिलं. 3000 कोटी रुपये या निमित्तानं राज्य शासनाकडून आपण आणून आज औषधाचा काय आपल्याला होतोय. त्यामुळं यांना हे दिसत नाही, विरोधकांना हे विकास दिसत नाही. मी सांगतो, माझ्या समोरचे उमेदवार आहेत त्यांच्या गावापासून नितीनजी आपण ADBच्या माध्यमातून मागच्या वर्षी राज्याला 5000 कोटी मिळाले डेव्हलपमेंट बँकेकडून, त्यातले 800 कोटी रुपये औसा विधानसभेला आम्ही आणले. आणि या माध्यमातून आशिव मातोळा, गुबाळ किल्लारी, किल्लारीवरनं नदी हत्तरगा, जेवरी, शिंगणाळ, ननंद, निलंगा हा 53 किलोमीटरचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा 80 फुटाचा रस्ता होतोय. ह्यांना हे दिसत नाही, ह्यांना हे झाल्याचा आनंद नाही. या माझ्या समोरच्या उमेदवाराला त्यांचं कंपाऊंड चाललंय त्याच्यामध्ये ह्याचं दुःख आहे. त्यामुळे विकास यांनी पाहावा. ह्यांच्या गावामध्ये पैसे किती दिले, 10 वर्ष आमदार होते, त्यांनी जितके पैसे दिले तितके मी 5 वर्षामध्ये त्या गावाला दिलेत. गाव विकासाच्या रचनेवर आणलं, हेही मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. या निमित्तानं त्या रस्त्याला पुन्हा वाद होऊ नये म्हणून अगोदर नाव देऊन टाकलंय. निळकंठेश्वराच्या आशीर्वादानं रस्ता होतोय, त्या रस्त्याला आपण निळकंठेश्वर नाव दिलं. या ठिकाणी लांबजना, इथून गेलं की 10 किलोमीटर लांबजना आहे, लांबजण्यावरनं सरळ लातूरला रस्ता केला. एडीबीतून त्या रस्त्याला नितीनजी 300 कोटी रुपये आपण आणले आणि हा रस्ता डायरेक्ट लातूरला कवाना केला जातो, हेही या निमित्तानं मला सांगायला आवडेल. या निमित्तानं या किल्लारी कारखान्याला अनेक वर्ष बंद पडला होता, मधल्या काळामध्ये मान्य बसवराजजींनी त्याला चालू केला, आता मी त्याला चालू करतोय. मागच्या वर्षी 70,000 गाळप केलं, सगळ्यांना 2650 भाव दिला, पुन्हा 50 रुपये वाढीव पण दिलंय. आणि या निमित्तानं आता या किल्लारी कारखान्याचं एक्सपान्शन करतोय. 1250 ते 2500 TCD होईल, कोजन होईल, डिस्टलरी होईल आणि या भागाचा विकास होईल, हेही तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. याचबरोबर किल्लारी तालुक्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होती, कासार शिरशीची मागणी होती. महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासामध्ये एकाच मतदारसंघात 2 तालुके आपण निर्माण करतोय. किल्लारी तालुका होणार आहे, कासार शिरसी पण तालुका होणार आहे, हेही तुम्हाला या निमित्तानं मी सांगणार आहे. याचबरोबर आमच्याकडे नितीनजी, आमच्याकडे आवर्षण आहे, आमच्याकडे पाऊस कमी पडतो, ठीक आहे, ह्या 2-4 वर्षात पाऊस आता ह्या वर्षी बरा झाला, पण आमच्याकडले तरुण सगळे हैदराबादला, पुण्याला, मुंबईला कामाला जातात. हे थांबलं पाहिजे म्हणून आम्ही लातूरची MIDC develop करते आहे. लातूरला आम्ही माननीय पियुषजींच्या माध्यमातून, देवेंद्रजीच्या माध्यमातून रेल्वे बोगी प्रकल्प आणला, तो प्रकल्प चालू होतोय. आणि या निमित्तानं औशाच्या बेलकुंडला आपण 250 हेक्टरची MIDC आणली. ती MIDC चांगली चालणार आहे कारण नॅशनल हायवेवर आहे. आपण जर गुलबर्गा ट्रेन दिली तर लातूरपेक्षा आम्ही पुढे जाऊ, हे तुम्हाला ठासून मी या निमित्तानं सांगतो.
या औसा शहराच्या विकासामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. औसा शहरामध्ये तिसऱ्या टप्प्याचं काम होतं, ते आम्ही करून दिलं. हॉस्पिटल बांधलं, 100 बेडचं हॉस्पिटल, उपजिल्हा रुग्णालय. अजून लातूरला रुग्णालय नाही, पण आमच्या औशाला उपजिल्हा रुग्णालय होतंय. कुणी मंत्री आले तर इथं राहायला घर नव्हतं, रेस्ट हाऊस नव्हतं. 8 सूटचं मोठं रेस्ट हाऊस या निमित्तानं बांधतोय, हेही आपल्याला सांगावं लागेल. याच निमित्तानं शासकीय वसाहत करतोय. शासकीय कर्मचाऱ्याला राहायला, तहसीलदार असेल, डेप्टी कलेक्टर याला राहायला घर नव्हतं. आमच्याकडे 7 मजली बिल्डिंग लातूरला आहे. 7 मजली बिल्डिंग बघायला आम्ही लातूरला जायचं कधी काळी. आज मात्र या औशामध्ये 2 7 मजली बिल्डिंग होते आहेत, हेही या निमित्तानं मी सांगावं लागेल. याचबरोबर औसा शहराला माकणीचं पाणी आम्ही दिलं. माकणीचं पाणी द्यावं अशी अनेक वर्षापासूनची मागणी औसेकरांची होती, ती मागणी आम्ही पूर्ण केली. माननीय देवेंद्रजीच्या माध्यमातून 52 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आज आम्हाला औशाला दिलेली आहे. राजमाता जिजाऊच्या नावाने आम्ही एक अभियान घेतलं. माननीय नितीनजी सांगायला तुम्हाला आनंद आणि अभिमान वाटेल. या माध्यमातून जिल्हा परिषदच्या सगळ्या शाळा एका वेगळ्या डेव्हलपमेंट आम्ही करतोय. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गरिबाचे लेकरं शिकतात, ही लेकरं सुद्धा कॉम्प्युटर शिकली पाहिजे, इंग्रजी शिकली पाहिजे, त्यांना लॅबोरेटरी मिळाली पाहिजे, चांगली चांगला लायब्ररी मिळाली पाहिजे. या माध्यमातून 3 शाळा आम्ही निवडल्या. कासारशीची कन्या शाळा, लामजनाची जिल्हा परिषद शाळा आणि बोरफळची शाळा. या तिन्ही शाळांमध्ये जवळपास 70-70 लाख रुपये खर्चून या शाळा आम्ही या निमित्तानं डेव्हलप केल्या आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मोठी शाळा या निमित्ताने CSRच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. मी नितीनजी आपल्याकडे मागणी करतो, आमच्याकडे आवर्षण आहे, पाण्याची पातळी वाढली पाहिजे, म्हणून तुम्ही मला मदत केली पाहिजे. मला CSR तुम्ही दिलं, तुम्ही कुणाला सांगितलं की नुसतं म्हणलं तरी कोणी 10-5 कोटी 100 कोटी रुपये देईल. माझी तुम्हाला विनंती आहे, आमच्या जनतेच्या माध्यमातून आम्हाला हात जोडून तुमचा विनंती करतो, मला एक 101 कोटी रुपये CSR मधून द्या. मी पाण्याची पातळी वाढवण्यासाठी जलयुक्त शिवारची कामं करेल, नाला सरळीकरण, हे सरळीकरण, जे जुने स्ट्रक्चर आहेत ते आणील. तुम्ही म्हणल्यावर काही होतं नितीनजी, तेवढं मला शेतकऱ्याच्या भल्यासाठी करतोय, माझ्यासाठी काय नाही पाहिजे. त्यामुळं आपण या पाण्याची पातळी वाढण्यासाठी, नाला सरळीकरणाचे कामं करण्यासाठी असतील, नदी खोलीकरणाची कामं करण्यासाठी असतील, त्यानिमित्तानं आपण द्यावं, हेही या निमित्तानं मी सांगतो. मला अमोल इशारा केलाय, मला माहिती आहे की आपल्याला लवकर जायचं आहे, पण या निमित्तानं आपण सांगेल, एक विकासाचा नवीन आयाम आम्ही निर्माण केला. कधीही कोणीही आला तर आपण कधी कोणाला खाली हात नाही पाठवला. या निमित्तानं सरकार आल्यापासून एक विकासाची बुलेट ट्रेन या निमित्तानं होते आहे. आपण जर वरून आशीर्वाद दिला तर दिल्लीचं इंजिन जर आम्हाला लागलं तर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बारामती पवाराच्या बारामतीला जाण्यापेक्षा लोक औशाच्या पवाराच्या औशाला बघायला येतील, हे अभिवादन तुम्हाला या निमित्तानं देतो. माननीय नितीनजी, तुमचा आशीर्वाद मला आहेच, पण आर्थिक पाठबळ जर तुम्ही दिलो तर मी अजून दुपटीनं जोमानं काम करेल. आपण आलात, आपलं स्वागत आहे. ही जनता मला ऐकायला आली, रोज बोलतो यांच्यासोबत मी, पण आपल्याला ऐकायला आली आहे. आपल्यामध्ये जनतेमध्ये जास्त वेळ न घेता आपण स्वागत करतो, आपल्याला विनंती करतो की आपण या निमित्तानं संबोधन करावं.